नमस्कार. आज धुलीवंदन, धुलीवंदनाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. तसेच उद्या शनिवार मराठा समाजातील सर्व मुलामुलींसाठी मोफत उद्या वधूवर परिचय मेळावा आहे. आणि परवा रविवार, रविवार पण इंजिनियर, डॉक्टर मुलामुलींसाठी वधूवर परिचय मेळावा मोफत आहे. फक्त रविवारच्या मेळाव्याला मी राहणार नाही, कारण मी रविवारी मनोली येथे लग्नाला जाणार आहे आणि हे लग्न parth Maratha Vadhu var Suchak kendraच्या माध्यमातून जमलं आहे. कन्नड तालुक्यातील रोहिला येथील गायकवाड मुलगा आहे आणि वैजापूर तालुक्यातील मनोली येथील सूर्यवंशी सरांची मुलगी आहे. यांचं लग्न parth Maratha Vadhu var Suchak kendraच्या आपल्या ग्रुपच्या माध्यमातून लग्न जमलं आणि रविवारी ते वनडेमध्ये लग्न आहे. सकाळी साखरपुडा, लगेच हळद आणि 12:30-1ला लग्न, असं नियोजनबद्ध पद्धतीने त्यांनी ते लग्नाचं नियोजन केलेलं आहे. आणि आमची बहीण आहे ते आणि बहिणीची पुतणीच असल्यामुळं आणि त्यांनी आपल्या कार्यातून जमल्यामुळं, त्यांचा खूप आग्रह असल्यामुळं मला रविवारी मेळाव्याला राहता येणार नाही. मी जरी मेळाव्याला नसलो तर बाकीची आपली टीम आहे, पाथरीकर, बोरसे, किशोर बोरसे, आहेर, खैरनार, ही 4-5 जणांची टीम आहे. ते सविस्तर आपल्याला माहिती देतील. सर्वांनी रविवारी सुद्धा येऊन मोफत सेवेचा लाभ घ्या. ज्यांना नावनोंदणी करायची त्यांनी नोंदणी करा. अशा पद्धतीनं आपली ही सेवा असते. ही झालं रविवारचं. सोमवारी मी मुंबईला जाणार आहे. मुंबईत 1-2 ठिकाणी भेटी घेणार आहे आणि नंतर मी छत्रपती संभाजीनगरला सोमवारी रात्री येणार आहे. अशा पद्धतीचं आजपासून सोमवारपर्यंतचा माझा प्रवास आहे आणि या प्रवासात सर्वांना माहीत असावा हा प्रवास म्हणून कल्पना देत आहे. तरी सर्वांनी उद्या जास्तीत जास्त मुलामुलींनी यावे आणि मेळाव्याचा लाभ घ्यावा, रविवारच्या मेळाव्याचा लाभ घ्यावा.
कारण जे आले गेले भेटले त्यांचे लग्न जमतात. आता हे मनोलीचं लग्न शिवा शेजारचं आहे, म्हणजे रोहिला आणि मनोली त्यांचं गाव काय फार असं लांब नाही, पण दोघांनीही आपल्याकडे नावनोंदणी केली आणि योगायोग दोघांनी एकमेकांना फोटो बायोडाटे ग्रुपवर बघितले आणि ते लग्न जमलं. ग्रुपवर आलेल्या बायोडाट्यांना कॉन्टॅक्ट करा, संपर्क करा आणि नाही करता आले तर ऑफिसला येऊन भेटा. आमची टीम बसलेली आहे, त्यांना सांगा, ते संपर्क करतील, मध्यस्थी करतील, लग्न जमवतील. पण बायोडाटे बघून जर तुम्ही काहीच केलं नाही तर लग्न जमणार कसे? आतापर्यंत गेल्या 12 वर्षात माझ्या कार्यातून जवळजवळ 4-5 हजार मुलामुलींची लग्न जमली. आता त्यांची जमली, आपली का जमत नाही? तर आपण एक तर कोणाशी संपर्क करत नाही किंवा ऑफिसला येऊन फायली बघत नाही किंवा आपल्या अपेक्षा खूप जास्त आहे, आपल्याला आपला अंदाज आलेला नाही. ज्या पालकांना, मुलांना, मुलींना स्वतःचा अंदाज येतो त्यांचे लग्न निश्चित जमतात. कारण आपली परिस्थिती, आपली शैक्षणिक पात्रता, अनुरूपता हे सगळं बघून आपण आपला अनुरूप जोडीदार निवडायचा असतो. ज्याला आपली परिस्थिती, बॅकग्राऊंड सगळं लक्षात आलं, आपण कुठं कमी आहे हे ज्यांनी शोधलं त्याचं लग्न जमतं. पण नेमकं होतं काय, दुसऱ्याची कमी शोधता शोधता आपली कमी शोधत नाही आणि आपलं लग्न जमत नाही. म्हणून कळकळीची विनंती आहे, सर्वांनी आपली परिस्थिती, शैक्षणिक पात्रता, अनुरूपता सर्वांचा अभ्यास करून योग्य जोडीदार निवडावा. आम्ही आपल्या सेवेसाठी कधीही तत्पर सेवेसाठी हजर आहे. आता तर आम्ही पुण्यात शाखा चालू करत आहे, खास IT क्षेत्रात जॉब करणारे मुलामुलींसाठी, इंजिनियर, MBA, MCA, MSc आणि अशा प्रकारे डॉक्टर, उद्योजक त्यांच्यासाठी. आणि जी टीम तिथं काम करणार आहे त्या शाखेमध्ये ती सर्व इंजिनियर मुलामुलींची टीम आहे. म्हणजे क्वालिटीला क्वालिटीचे स्थळ देण्यासाठीच आम्ही ही टीम उभी केलेली आहे. पण त्यासाठी सुद्धा तुम्हाला ऑफिसला यावं लागेल. नाही येता आला तर कमीत कमी फोटो बायोडाटा शेअर करावा लागेल. कमीत कमी महिन्यातून मी मेळाव्यासाठी मी प्रत्येक महिन्यातून एक रविवार पुण्यातील उच्च शिक्षित मुलामुलींना देणार आहे मेळाव्यासाठी. मग त्या मेळाव्यात तुमची माझी भेटगाठ होईल, समस्या आम्ही समजून घेऊ आणि अनुरूप स्थळ देण्याचं काम करू. तर तुम्ही या, तुम्हाला निश्चित समाधानकारक स्थळ मिळेल. जसे आता सूर्यवंशी आणि गायकवाड यांचे लग्न जमलं, आम्ही काही केलं का? काहीच केलं नाही. त्यांनी दोघांनी नोंदणी केली, दोघांनी एकमेकांचे बायोडाटे बघितले आणि संपर्क केला आणि संपर्क झाला, पसंती एकमेकांची आली आणि आम्हाला आता लग्नाचं आमंत्रण दिलं, जावं लागेल म्हणून मी रविवार सोडून ह्या लग्नाला जाणार आहे. तरी आपलं लग्न रविवारचं ऑफिस चालू आहे, टीम आपल्या सेवेसाठी हजर आहे. सर्वांनी याची नोंद घ्यावी, जास्तीत जास्त मुलामुलींनी यावे.